असे हे स्नानव्रत धरून तू काय मिळवणार आहेस? गौतमा, त्या ब्राह्मणाने उत्तर दिले, गौतमा, हे व्रत अशासाठी आहे. दिवसा जे काही पाप मी करतो ते त्याच संध्याकाळी मी धुवून टाकतो. अशा रीतीने माझ्या या स्नानव्रताने मी स्वतःला शुद्ध राखण्याचा प्रयत्न करीत आहे. भगवान बुद्ध म्हणाले, धर्म हा एक तडाग आहे. धर्म हा एक तडाग आहे. तो स्वच्छ व निर्मल आहे. जे या तडागात निमज्जन करतात, जे लोक या तडागात, या सरोवरात, या धर्माच्या सरोवरात निमज्जन करतात, जे बुडतात, ते सर्व धर्मज्ञ आणि सर्वांग शुद्ध होऊन पैलतीराला जातात. यावर तो संडगाख ब्राह्मण म्हणाला, वा छान श्रमण गौतमा, मला आपला शरणागत उपासक करा.